कचऱ्याचं वाढतं प्रमाण आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या ही एक चिंतेची बाब आहे. नेमकी हीच बाब ओळखून अकोला जिल्ह्यातल्या अमृत कलश या शाळेतल्या दोन विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूपासून एक इको फ्रेंडली कूलर आणि एक इको फ्रेंडली हीटर तयार केला आहे. या हीटरमध्ये वस्तू सत्तर डिग्रीपर्यंत गरम राहू शकतात, तर या कूलरमध्ये दहा डिग्रीपर्यंत वस्तू थंड राहू शकतात. पाहूया या विद्यार्थ्यांची ही कल्पकता.
टाकाऊपासून टिकाऊ हे ब्रीद घेऊन अकोल्यातल्या विद्यार्थ्यांनी विज्ञान शिक्षक कुशल सेनाड यांच्या मार्गदर्शनात कम्प्युटरमधून निघालेला फॅन, प्लायवूड आणि सहज घरात उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून साकारलेला पेल्टियर कूलर आणि हीटर केवळ बारा व्होल्ट वीज घेऊन काम करतो. बॅटरी, सोलर किंवा डी सी कन्व्हर्टरद्वारे दोन भिन्न सामग्रींमध्ये उष्णता हस्तांतरित करण्यासाठी थर्मोइलेक्ट्रिक मॉड्यूलचा वापर केला जातो. जेव्हा मॉड्यूलमधून विद्युत प्रवाह वाहतो तेव्हा ते तापमान भिन्नता तयार करतं, ज्यामुळे विद्युत प्रवाहाच्या दिशेनुसार डिव्हाइस थंड किंवा गरम होऊ शकते. हा अभिनव दृष्टिकोन ऊर्जा कार्यक्षमता वाढवण्यासह पर्यावरणाचे रक्षक होत असल्याची माहिती विद्यार्थ्यांनी दिली.
तर हा प्रोजेक्ट जो आहे या पेल्टियरवर वर्क करतो. जेव्हा करंट या पेल्टियरमधून पास होतो तेव्हा त्याचे एक सरफेस गरम आणि एक सरफेस थंड होतो. हा जो प्रोजेक्ट आहे आम्ही टाकाऊपासून टिकाऊ बनवलेला आहे आणि स्क्रॅप मटेरियल्स याच्यात वाच वापरलेले आहे आम्ही. आणि जे कमी इलेक्ट्रिसिटी घेते हे आणि रेफ्रिजरेटरमध्ये जो हार्मफुल गॅस यूज होतो तो याच्यात यूज नाही झालेला आहे. हे एक इको फ्रेंडली डिव्हाइस आहे. आणि अजून याचे ॲडव्हान्टेजेस म्हणजे हे पोर्टेबल आहे. आपण कुठेही जर वॅकेशन्सला वगैरे गेलो तर याला यूज करू शकतो आपण.
इको फ्रेंडली कूलर हीटर उच्च ऊर्जा कार्यक्षमतेसह कार्य करत कमी ऊर्जा वापर आणि पर्यावरणीय प्रभावामध्ये योगदान देतो. शिवाय हे उपकरण कुठेही सहज घेऊन जाणं सोपं असल्यामुळे बॅटरी किंवा सौर ऊर्जेवरही ते वापरता येतं. यामध्ये एकावेळी दोन पाण्याच्या बाटल्या थंड करण्याची व्यवस्था असून अत्यंत कमी सेकंदात दहा ते तेरा डिग्रीपर्यंत कमीत कमी थंड करण्याची प्रक्रिया यामध्ये होते. तर हीटर म्हणून सत्तर डिग्री सेल्सिअसपर्यंत याचं तापमान काही सेकंदात वाढत असल्यामुळे कूलर आणि हीटर अशा दोन्ही वापरांसाठी योग्य असणारा इको फ्रेंडली प्रयोग विद्यार्थ्यांनी साकार केला आहे.
आम्ही आम्हाला जो पेल्टियर मॉड्यूल आहे त्याचा एके दिवशी आयडिया आला की आपण जो पेल्टियर मॉड्यूल वापरून पण कोणता ना कोणता प्रोजेक्ट बनवू शकतो. याचा फायदा म्हणजे की याला कमी इलेक्ट्रिसिटी लागते, फक्त बारा वोल्टच घेते हे डी सीचे, म्हणजे ते पण खूप कमी असतात. आणि याचे फायदे जे फ्रीजमध्ये आपण गॅस यूज करतो क्लोरोफ्लोरोकार्बन, ते पण नाही आहे. आणि आपण याला कुठे म्हणजे पोर्टेबल आहे, म्हणजे आपण याला सोलरवर पण चालू शकतो, बॅटरीवर पण चालू शकतो आणि डा पॉवर सप्लायवर पण चालू शकतो.
तंत्रज्ञानाचा वापर करून पर्यावरण रक्षणासाठी अकोल्यातल्या विद्यार्थ्यांनी साकारलेला हा प्रयोग आणि तयार करण्यात आलेले हीटर कूलर हे उपकरण निश्चितच महत्त्वपूर्ण संदेश देणारे आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.